हा जो दिसतोय ना, हा बावखोलचा बस स्टॉप आहे. इकडून मालवणला जायला या साईडला गेलात तर कुडाळला जाणार आणि या साईडला गेलात तर चौके, आमचं जे बाजार आहे 3 किलोमीटरवर, आणि मालवणला. चौक्यात पण तुम्हाला दाखवेन एकदा चौके काय आहे, बाजार असतो तिकडे सगळ्यांचा. आणि ॲक्च्युली बघितलं तर आम्ही खूप लक्की आहे, कारण का मी एकदा आंबेरीत गेलेलो. आंबेरीचे गाव आहे म्हणजे चौक्यापासून 18 किलोमीटर लांब आहेत. काय काय 18 किलोमीटर, 23 किलोमीटर हे जवळ आसपास काय शॉप वगैरेच नाही आणायला वगैरे आंबेरीमध्ये. आमची आता बावखोलवाडी आहे, ही जवळच आहे, 3 किलोमीटरच फक्त डिस्टन्स आहे. ते मोस्टली मग कन्व्हिनियंट पडतं. ही कासडाक्याची वाह आहे. पावसात तुम्ही बघितलेलं केवढं पाणी होतं, आता थोडी सुकली आहे, पाणी कमी झालेलं आहे. आणि हे Kaasaartaka devsthaan, जागृत देवस्थान. ही दुसरी साईड.
Kaasaartaka बैरागी महापुरुष हे देवस्थान आहे, म्हणजे लोकांना सगळ्यांना पावतो.
हां, होय.
जिथे काय नवस असतील ते नवस फेड का बोलले का नवसाला पावला काय तो फेड करतात.
होय, पावल्या, हो.
नारळ, कोंबडा, नाहीतर बकरा एक घाट, नाहीतर गोड पदार्थ, असे लोकांची जी काही इच्छा असेल ते इच्छा पुरी केली तर मला ते सगळे ह्या नवस फेडतात.
हो. हो, ते हां. हां,
कोणाला बाईक घ्यायची असेल, कोणाला फोर व्हीलर घ्यायची असेल, हे सगळे होतात.
होय.
पण जो पहिली
हे बघा, हे जे पाळणे ठेवले आहेत, पाळणे आहेत, परत कोणी गाड्या लावल्या आहेत. या सगळे जे ज्यांचे नवस पूर्ण झालेत ना, ती लोकं येऊन इकडे कोंबडा देतात, परत बकरा देतात किंवा काही गोड पदार्थ, जसं काकांनी आपल्या सदा काकांनी आपल्याला सांगितलं तसं. हे बघा, हीच जागा जिकडे मी आलेलो काकांसोबत आणि आता ओजससोबत आलोय. जरा पाण्यात पाय वगैरे टाकू, थोडा वेळ बसूया इकडे.
कौन मेरा मेरा क्या तू लागे, क्यों तू बांधे मन के मन से धागे, बस चले ना क्यों मेरा तेरे आगे.
कौन मेरा मेरा क्या तू लागे, क्यों तू बांधे मन के मन से धागे.
वाहत जाऊन आलो आणि Kaasaartaka देवस्थान याची जन्म, Kaasaartaka देवस्थान कसं झालं, Kaasaartaka हा देव कुठून आला. एक कासार होता, तुम्हाला गोष्ट सांगतो ती. एक कासार होता. कासार म्हणजे कोण, बांगडी विकतात ना ती लोकं. तर तो बांगडी वगैरे विकायचा रोज. एकदा काय झालं, चोर आले, त्याला त्याच्या बांगड्या वगैरे म्हणजे सांगितलं त्याला जेवढे पैसे वगैरे देऊन टाक, तर ठार मारून टाकलं. मग त्या गोष्टीनंतर त्याला मारल्यानंतर मग एक सोल बोलतो ना, सोल म्हणजे जे कासडक्यावर जे वाईट झालं तसं वाईट कोणावर होऊ नको ते, त्याच्यामुळे मग Kaasaartaka देवस्थान आहे हा असा जन्म झाला Kaasaartaka देवाचा. असे Kaasaartaka देवस्थानात याचा जन्म झाला. आणि स्थापना वगैरे कधी केली काय केली ते माहीत नाही, पण हा ज्या देवाला मी कधी पण येतो ना, मला एक एनर्जी फील होते, एकदम स्ट्रॉंग एनर्जी टाईप. आणि म्हणजे मला पण खूप चांगला एक्सपिरियन्स आला आहे. मला काय खूप लोकांना गावात आमच्या कोणी पण असून ते कासडक्याला कुडाळवरून जात असताना बावखोला येताना गाडी कासडक्याला थांबणार, नमस्कार करणार, देवाच्या पाया पडणार आणि मग जाणार माणूस.